Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी गवारीची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ऑफिसचा डबा असो किंवा स्कूलचा डबा असो, काहीतरी सुकी भाजी सकाळी घाई गडबडीत बनवायची तर असते. तर आज गवारीची भाजी आपल्याला चमचमीत अशी बनवायची आहे. ती कशी बनवायची ते पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गवारीच्या शेंगा आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. सकाळी घाई गडबडीत जर भाजी बनवायची असेल तर ही कामं संध्याकाळीच करायची, म्हणजे सकाळी घाई गडबड होत नाही. अशा पद्धतीने देठाकडचा आणि टोकाकडचा भाग थोडासा काढून घेऊन थोडंसं केसरासारखं गवारीला केसर असतं ते काढून घ्यायचं आणि गवारी छान अशी मोडून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व गवारीच्या शेंगा मी मोडून घेते. गवारी आपली नीट करून झालेली आहे. आता आपल्याला याची भाजी बनवायची आहे. ही गवारी मला आणखी एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गवारी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गवारीची भाजी तुम्ही डायरेक्ट त्याची फोडणी पण करू शकता किंवा अगोदर थोडीशी शिजवून घेऊ शकता, परंतु मी थोडीशी शिजवून घेणार आहे. त्यासाठी अर्धा ग्लासच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. पाणी जर जास्त घातलं ना आपल्याला भाजी सुकी बनवायची असते तर मग राहिलेलं पाणी आपण फेकून देतो. त्याच्याऐवजी काय करायचं, गवारीची कोणतीही शेंग असू द्या किंवा गवारीची शेंग असू द्या किंवा वालाचं आपण म्हणतो ना, वालाची शेंग, उसावरच्या घेवड्याची शेंग सुरुवातीला शिजवून घेताना कमी पाण्यातच शिजवून घ्यायच्या. म्हणजे कसं जे पाणी आहे ते आपण परत फोडणीमध्ये घालू शकतो आणि गवारीची शेंग असेल कोणतीही शेंग सुकी बनवू शकतो. त्यामुळे अर्धा ग्लास पाणी घालून मी छान अशी 2 मिनिटांसाठी शिजवून घेतलेली आहे. गवारीची शेंग आपली शिजून तयार आहे. चला तर मग आता फोडणी करून घेऊया. गॅसवरती कढई गरम झालेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. ही भाजी बनवत असताना मी फोडणीसाठी जिरे आणि मोहरी म्हणजे घातलेली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, परंतु मी कांदा आणि लसूण वापरून ही भाजी छान अशी बनवणार आहे. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे, लसूणही त्यामध्ये घातलेला हलकासा ब्राऊन झालेला आहे. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं मी परतून घेते. आता आपल्याला इथे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही लाल तिखटही घालू शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्तीचे मसाले घालायची गरज नाही. सर्व छान असं एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर जी आपण गवारीची शेंग शिजवून घेतलेली आहे ती आता आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायची आहे.
गवारीचे शेंग शिजवण्यासाठी आपण साधारणतः अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये जास्त पाणी शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे त्यामध्ये जे काही पाणी शिल्लक राहिलं असेल आणि गवारी सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गवारीतील पाणी फेकून द्यायचं नाही. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. गवारीची शेंग छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे जो काही मसाला आहे तो संपूर्ण गवारीला लागेल आणि भाजी छान अशी बनेल. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. सुकी भाजी बनवताना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट हे थोडंसं जाडसरच वापरायचं, म्हणजे दाताखाली चवीला ते छान लागतं. आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर भाजी आपली तयार आहे, कारण आपण पहिल्यांदा शेंग शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे इथे काही जास्त शिजण्याची गरज नाही. इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला टिफिनसाठी असो किंवा सुकी भाजी काहीतरी ताटामध्ये बनवायची असेल तर अशा पद्धतीने गवारीची भाजी नक्की बनवून बघा. एकदम चमचमीत आणि चटपटीत अशी चवीला लागणारी ही गवारीची भाजीची रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने गवारीची भाजी बनवल्यानंतर कशी झाली तेही कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.